नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात पहिल्या दिवसापासूनच निक्की तांबोळीची चर्चा सुरू आहे. बिग बॉस मराठीच्या सहाव्या आठवड्यातही निक्कीची मनमानी कारभार सुरूच आहे. या आठवड्यात नॉमिनेट झाल्यानंतर निक्की घरातील नियम मोडताना दिसत आहे. त्यामुळेच आता निक्कीच्या या सर्व चुकीच्या वागणुकीवर मराठी अभिनेत्री सुरेखा कुडूची यांनी संताप व्यक्त केला आहे. सुरेखा कुडूची यांनी पोस्ट शेअर करत लिहिलंय, ही निक्की कालच्या एपिसोड पासून डोक्यात गेलीच होती, आज तर तिने कहरच केला. गेममध्ये किती फालतूगिरी करते, चौकटीच्या बाहेर जायचं नव्हतं तरी गेली आणि गेम थांबवावा लागला. बरं, दुसरं कोणी सांगायला जातं तर ऐकून पण घ्यायचं नाही, स्वतःचंच खरं करायचं. बघावं तेव्हा त्या अरबाजच्या अंगावर पाय टाकून बसलेली असते. असो, आपण कितीही बोंबललो तरी बिग बॉस निकीला ना शिक्षा करणार ना तिला बाहेर काढणार, कारण ती कंटेंट देते ना. शी शी, लाज काढले या बाईने, या शब्दात त्यांनी संताप व्यक्त केला आहे. तर निक्कीच्या या वागणुकीवर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.